शिरसाट यांनी काल जे तुम्ही मुख्यमंत्र्यांची तारीफ केली त्यानंतर ते म्हणतायत की तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेत यावं.
मी तर मी माझी तर ऑफर आहे स्टँडिंग एकनाथ शिंदेना, बी जे पी सोडा आणि या आमच्याबरोबर.
येतील ते?
माहीत नाही, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि मग उद्धव ठाकरे कुठे जातील?
उद्धव ठाकरे सुद्धा आमच्या बरोबरच आहेत, आम्ही कुठे नाही म्हटलेलं आहे.
हे मोठं वक्तव्य आहे. म्हणजे ठाकरे आणि शिंदेमध्ये स्प्लिट झाल्यानंतर तुम्ही आता मध्यस्थी करण्याच्या दृष्टिकोनातून असं
मी असं काही मी असं काही सुचवलेलं नाही आहे आणि मी असं काही करत नाही आहे.
सर महा
मी फक्त एवढंच म्हणालो की शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना welcome करतो. फक्त अट एवढीच आहे की बी जे पीची साथ सोडा.
सर पण महाविकास महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना.
काय परिस्थिती आहे आपलं प्रतिनिधित्व आहे,
ते नाही, आम्ही असणार आमचे प्रतिनिधी माननीय प्राध्यापक धैर्यवान फुंडकर हे या बैठकीला लीड करणार आहेत, त्यांच्याबरोबर इतर जण आहेत. या बैठकीचा आम्हाला निमंत्रण आलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा हे लक्षात घ्या, चर्चेसाठी निमंत्रण आलेलं आहे. आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा त्या ठिकाणी करणार. आम्हाला जे वाटते मुद्दे तिथे आम्ही असणारा मांडणार आहोत. त्यांचं जे पस्तीस जागेंचं समझोता झालं आहे असं जे शरद पवारांनी मध्यंतरी वक्तव्य होतं, तर त्याची माहिती आम्ही असं त्या ठिकाणी मागणार आहोत. आणि आमचं असिस्ट असं राहील की ही आघाडी चालावी.
कुठेतरी आता तुम्ही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.